तुम्ही काय काय उपचार केले मला बोलायला जाऊ नका योग्य वेळ आल्यानंतर तुम्ही काय केलं नाही केलं सांगावं लागेल पवार तुम्ही म्हटलं की तिकीट कापण्यामध्ये मी पण काही केलं तुम्हाला सांगतो भारतीय जनता पार्टी हुशार आहे मी काल परवाही काही सहकार्याने सांगितलं त्यांचं तिकीट मी किंवा गेली कोणी कापलं असं नाही भारतीय जनता पार्टी ही सर्व विचारांची करणारी आहे त्यांची तिकीट सविस्तर कापायची कारण जर पहिले त्यांना विचारा की तुमचं तिकीट पक्षाने का नाकारलं त्यांना वारंवार सूचना देण्यात आल्या की तुम्ही करू नका अशा पद्धतीने जाऊ नका ठेकेदारांना ब्लॅकमेल करू नका या सगळ्या सूचना त्यांना देण्यात आल्या होत्या या गावामध्ये कत्तल कारखाना कोणाच्या आशीर्वाद आल्या कत्तल कारखाना कोणाच्या तुम्ही जर एवढे श्रेय घेता की मी हे केलं ते केलं कत्तल कारखा कत्तल कारखाना बावीस एकर मध्ये त्याच्या फुटिंग तयार व्हायला लागल्या होत्या कोणालाही माहिती नव्हतं हा कारखाना कोणाच्या आशीर्वादाने आला तो कसा आला त्याच्यासाठी तुम्ही काय तजुरी केल्या हे जनतेला कळवून द्या हे वरिष्ठांना कळालं कोणकोठ्या हायवे मध्ये त्रास द्यायचं अगदी भाऊ चव्हाण वकिलांनी जे केलं अॅडव्होकेट चव्हाण पुण्याला त्याचे सगळं कागदपत्र चाळीस करून गेले त्याचे सगळे व्हिडिओ आणि फुटेज आणि पुरावे हे समाजांकडे पोहोचले आणि असं केल्यावर आपण म्हणत असतो की आमच्यावर अन्याय झाला तर आपण काय चुकवं हे पहिले आत्मपरीक्षण आपण करावं ही माझी त्यांना विनंती असेल भीता उभा करत सोडू हे जे करत असताना भविष्यात हा राजकीय संघर्ष न वाढवता तालुक्याला काय देता येईल आपण तालुक्याला विकासाच्या संदर्भात आपण बघतो मला ग्रामीण विकासून रस्ते मोठ्या प्रमाणात दिले म्हणजे मला